निफाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात करंजगावचे माजी सरपंच, राज्य बियाणे उपसमितीचे सदस्य खंडू बोडके यांनी उपअभियंत्यांच्या दालनाबाहेर चार तास ठिय्या आंदोलन करत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. निफाड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश पाटील यांच्याशी झालेल्या शिष्टमंडळाच्या चर्चेनंतर जिल्हा परिषद ई व द निफाड उपविभागाचे उपअभियंता रवींद्र पुरी यांच्या लेखी आश्वासनानंतर खंडू बोडके पाटील यांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले. युवासेना जिल्हाप्रमुख विक्रम रंधवे, लासलगावचे सरपंच, मुंबई बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर, बाळासाहेब पेंढारकर यांनी यावेळी ठिय्या आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. निफाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाचा अनागोंदी कारभार थांबवावा, तसेच करंजगाव येथील स्मशानभूमीचे काम स्थलांतरित न करता मूळ जागेतच करावे व सिद्धेश्वर मंदिर प्रांगण अबाधित ठेवावे या मागणीसाठी आज माजी सरपंच खंडू बोडके व माजी सभापती शहाजीराजे राजोळे यांच्या नेतृत्वाखाली करंजगावकरांनी ठिय्या आंदोलन केले. यावेळी खंडू बोडके पाटील यांनी पंचायत समितीच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना प्रचंड धारेवर धरत गोदाकाठसह निफाड तालुक्यात सुरू असलेल्या निकृष्ट कामांबाबत जाब विचारला. बांधकाम विभागाचे उपअभियंता रवींद्र पुरी व शाखा अभियंता बनसोड यांनी यावेळी स्मशानभूमीतील काम स्थलांतरित न करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर तब्बल चार तास सुरू असलेले ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी ठिय्या आंदोलनात माजी सभापती शहाजीराजे राजोळे, शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब पावशे, सोसायटी संचालक भास्करराव पवार, शिवसेना गटप्रमुख सागर जाधव, माजी सरपंच प्रवीण पाटील राजोळे, राजेंद्र राजोळे, नंदू राजोळे, योगेश बोराडे, अशोक सातपुते, विजय निर्भवणे, रमेश राजोळे, सूरज राजोळे, योगेश पिठे, योगेश ससाने, पंडित नेहरे, भगवान पिठे, धोंडू पवार आदी ग्रामस्थ व शाखा अभियंता गायकवाड, संजय पुरकर उपस्थित होते. निफाड पोलीस स्टेशनचे विलास बीडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी आंदोलनावेळी बंदोबस्त ठेवला होता.